Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
उन्हाळ्यामध्ये प्रचंड तापमान वाढतंय. विजेचा वापर यात मोठ्या प्रमाणात होतोय. अतिदाबानं वीज जाण्याचे प्रकार वाढले, त्यामुळं नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो. अशा प्रकारातूनच नवी मुंबईत महावितरणाच्या बेलापूर शाखेतील कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची घटना घडली. वीज नियमित करण्यास आलेल्या महावितरणाच्या कर्मचाऱ्याला संतप्त नागरिकांनी मारहाण केली असल्याचं समोर आलं. आलेल्या कर्मचाऱ्याला वीज गायब होत असून याचा आम्हाला त्रास होत आहे, यातून शिवीगाळ करत थेट मारहाण करण्यात आली. मारहाण करणाऱ्या व्यक्तीला अटक करावी यासाठी एनआरआय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आपल्याबरोबर मारहाणीची घटना घडली, काय नक्की घटना आणि कधी झालंय?
साडेदहाच्या समोर सुमारच अ, शहाबाज येथील फ्यूज गेला होता. आमच्या ऑफिसाच्या नंबरवर फोन आला. त्याच्यानंतर आम्ही कंप्लेंटसाठी गेलो तर अ, दोन ठिकाणचे सर्किट टाकले. परत खालचा दर्ग्या पाठीमागचा जो पिलर होता तिथे चेक करण्यासाठी परत गे गेलो. तिथं तोपर्यंत साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान तिथे आम्ही पोचलो होतो. तर सर्किट चेक करता करता आमचे वरिष्ठ लाईनमन साहेब ललित हगोटे साहेबांनी ते चेक करत होते आणि मी मा बाजूच्या पिलरला मी सप्लाय चेक करत होतो. पण सप्लाय गेल्यामुळे तो पाठीमागचा जो नीलकंठ भंडारी व्यक्ती होता, तोंड ओढत असलेला, तो पाठीमागनं आला, तो डायरेक्ट शिव्यागाळ करायला लागला की लाईट वारंवार का जाते. तर आम्ही त्याला म्हटलं फ्यूज आहेत ते जाणारच आहेत आणि ओव्हरलोड झाल्यामुळे काय त्याला पर्याय नाही. तर असं बोलता बोलता त्यांनी डायरेक्ट मला तीन चार थोबाडीत मारलं आणि मान धरून मला असं पाठ लेफ्ट साईडला असं धरून ओढत नेलं. तर त्या जी आणि जीवी मारायची धमकी दिली आणि ललित साहेब तेवढ्यात आले आमचे अ, सोडवायसाठी, पण त्यांच्या त्यांच्या पण अंगावर अ, धावून गेले. त्याच्यानंतर आम्ही स सगळं आणि परत त्यांनी पूर्ण गाव बंद करायला सांगितलं. दोन्ही ट्रान्सफॉर्मर बंद करून पूर्ण माझी लाईट चालू झाल्याशिवाय मी चालू करणार नाही असं सांगितलं.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी त्याला फक्त अटक झाली पाहिजे एवढीच आहे.
तुमचं नाव?
प्रफ माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर कापसे, वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून काम करतो, सी बी डी बे बेलापूर शाखा क्रमांक दोन.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.